मध्ये आपण पाहूया मराठ्यांच्या उत्तर भारतातल्या दहशतीची एक गोष्ट. ही गोष्ट आहे राजपुतान्यातली, म्हणजे आत्ताच्या राजस्थानातली. एकवीस डिसेंबर सतराशे त्रेचाळीस रोजी जयपूरचा राजा सवाई जयसिंग मृत्यू पावला. या जयसिंगाला दोन राण्यांच्या पासून दोन मुलं होती. मोठा मुलगा ईश्वरी सिंग तर धाकटा मुलगा माधव सिंग. त्यापैकी माधव सिंग हा मेवाडच्या राजकन्येपासून झालेला पुत्र होता आणि आपल्यानंतर मेवाडच्या राजकन्येपासून झालेला पुत्रच जयपूरचा राजा असेल असं वचन सवाई जयसिंगाने लग्नाच्या वेळी मेवाडच्या राजाला दिलं होतं. पण ईश्वरी सिंग हा मोठा असल्याने जयपूरची गादी त्याने बळकावली आणि माधवसिंग परागंदा झाला. पण या पळालेल्या माधवसिंगाला कुणाकडे पळायचे हे मात्र बरोबर कळत होतं, कारण त्या काळात पुण्यापासून दिल्लीपर्यंत रणमैदान कोणतंही असो, दरारा फक्त एकाच माणसाचा होता, तो म्हणजे मल्हारराव होळकर. ज्याचं नाव ऐकताच शत्रूच्या अंगावर भीतीयुक्त शहारा यावा असे मल्हार बाबा मराठ्यांचे उत्तर भारतातील एक कारभारी होते. हा माधोसिंग मल्हारबाबांच्याकडे गेला. मल्हाररावांनी माधोसिंगाची बाजू घेतली. पंधरा लाख रुपये खंडणी माधोसिंगानं देण्याचं कबूल.